हजारो लोक हजारो लोक या कार्यक्रमासाठी आता भोसले साहेब मला सांगत होते की खूप लोक इथं हजर होते आणि निश्चित प्रकारे जो माझा या देशातला राज्यातला जे आपले समाज बांधव आहेत या समाज बांधवांना मुख्य हो, त्यांना शिक्षणा शिक्षण असल बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की फार समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे हा खूप समाज वेगळा आहे परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा सिक्का आहे तो सिक्का आता पुसला गेला पाहिजे आणि मला सर्व समाज बांधवांना आमच्या बहिणींना पण सांगायचंय की आमच्या घरातील मुलं मुली पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे शिक्षण दिल्याशिवाय तुमच्या सगळ्याची प्रगती ही होणार नाही त्यामुळे शिक्षणाला ना आपण निश्चित प्रकारे महत्व द्या मी आता मी राज्याचं सांगेल पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पारदी समाज आहे माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे हे सर्व समाज बांधव माझे आणि त्यांचे संबंध हे वेगळे त्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या काळामध्ये सुखाच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये हा बाबा या सर्वांना नेहमीच सहकार्य करत असतो आणि भविष्यामध्ये सहकार्य या समाज बांधवांना राहील मी सांगतो की आज तुम्ही अनेक विषय आज इथ घेतले होते तुमच्या तात्काळ करावा विकास महामंडळ स्थापन करावे समाजावर अन्यायकारक ठरलेली व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा वीस वर्षापासून अतिक्रमण शासकीय जमिनी आणि गायरा जमिनीमध्ये वास्तव्यात असलेल्या व कसत असलेली जमीन संबंधित आदिवासी बांधव बांधवांना नावावर मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या त्या मागण्या निश्चित प्रकारे तुमचे अध्यक्ष मला देतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा भारतीय समाज आहे प्रामाणिक समाज आहे विनाकारण काही झाला तरी आमच्या भारतीय समाजावर जो अन्याय होतो जो चुकतो समाजातून चुकला असेल का का हो। जे काही चूक केली असेल त्याच्यावर शंभर टक्के कारवाई केली पाहिजे परंतु नाही पण विनाकारण आमच्यावरती जर अन्याय करत असेल तर ते निश्चित प्रकारे ते चुकीचे भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो तुम्ही चुका करू नका जिथं आपण चुकत नसाल आणि चूक नसताना जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे का आमच्यासारखा कार्यकर्ता

या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे साहेब असतील या सर्वांना निश्चित प्रकारे निश्चित प्रकारे झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना आलं नाही परंतु तुमचा निरोप झिरवाळ साहेबांना निश्चित प्रकारे देईल आणि पुन्हा एकदा या हे निमित्त या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र येतात एकत्र येऊन समाजामध्ये प्रश्न अडचणी जिथे जिथे समाजाच्या लोकांना मदत करता येईल समाजाच्या लोकांना सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करा शेवटी तुमची माणसंही साधी माणसे गोहळी माणसे या समाजाला निश्चित प्रकारे एक त्यांना मार्गदर्शन केलं तर समाज निश्चित प्रकारे मुख्य प्रवाह तुम्ही भविष्यामध्ये जाईल ही खात्री वयम आम्हाला असल्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्व समाज आभार मानतो मिळाव्यासाठी राज्यातून परराज्यातून आलेल्या सर्व पाहुण्यांचं त्या सर्वांचा आभार मानून आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि थांबतो धन्यवाद जय हिंद आणि शेवराई सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला भगवे देवीवर एक आदिवासी मेळावा या मेळाव्याला मानाला सांगू थोडस विनंती करतो की दोन मिनटं जर आपण बसला तर खूप बरं होईल कारण आपल्याला पाहण्याकरता संपूर्ण महाराष्ट्र एवढे गोड करणारे मामा आम्हाला बघायला भेटत आहे सगळ्यात त्या प्रत्येकाचे चेहऱ्यावर आणि हृदयामध्ये आनंदाचे लहर पसरत आहे तो काही एवढाच विषय होता मामा थोडा वेळ असं मनाला खंत वाटली होती की एकही एकही व्यक्ती एक या ठिकाण प्रतिनिधी राज्याचं आले नसल्यामुळं देशातून लोक पंधरा ते वीस हजार पब्लिक केवळ मनात निषेधवर इथं कोणाला निमंत्रण नाही इथं कोणाला बोललं नाही इथं कोणाला बोलावलं गेलं नाही फक्त या ठिकाणी परिषद भरवले पहिल्यांदा खूप मोठी आहे खूप मोठ आहे घर विना रस्त्यावर भरफडणारे लोक आहेत रस्त्यावर झोपणारे लोक आहेत फटफटवर झोपणारे मागून खडणारे लोक आहेत आणि अडचणी अनेक प्रश्न आपले शेजारी निवेदनाचा ठेपफड आहे आणि ते निवेदनाचा ठेवून दिल्यानंतर मी मला फार मोठा तुम्ही कधी गेला कारण मला हे ऑर्डर मला

నారాజీ ఫోబాన్ని బావల మే Gracias. जनावरांना सुद्धा संरक्षण मिळालं परंतु आम्ही माणूस आहोत माणसाला अजून रस्ते व्हायला नाही हे दुर्दैव मामा या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून वाशिमला मी एक सहा महिन्यापूर्वी या लोकांना वाचवायचं दिलं होतं मामा माझे आहेत मी आहे मी तुमच्या इथे कार्यक्रम घेणार आहे वाशिमला या ठिकाणी पहिलं फोर आपल्याला भेटायला आलेले आहेत फक्त तुम्हाला बघले करता वाशिमहून दहा गाड्या आलेले विविध विषयातून हे भाग्य आहे की माझा कुणी ना कुणीतरी राज्याचा प्रतिनिधी या ठिकाणी आला जमो जाणून घेतला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो मी पाचशे निवेदन आहे आणि पाचशे मला न्याय मिळेल अशी अपेक्षा पाहतो आणि आपण दिला त्या अधिक समाजाच्या वतीनं अधिक महासंघाच्या वतीनं व शोराई सामाजिक समस्येच्या वतीनं आपले आभार मानतो या ठिकाणी आपल्याला त्या हस्ते आपण सर्व मेदम सादर करीत

दे कॅरेक्टर वाला सर्वात मोठा आहे आपले नाही नाही आ जा ना आला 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 अरे तरी निघून जाईल याला 10 लाख भोगण्याने असं